यवतमाळातील घाटंजीमध्ये विजेचा प्रश्न घेऊन शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला. सायखेडा सबस्टेशनवरून पुरवठा होणाऱ्या मुरली, खापरी, आगपुरी आणि इतर दहा गावांमध्ये मिक्स फीडर लाईन कायम ठेवण्याची मागणी नागरिकांसह शेतकऱ्यांनी केली. सायखेडा सबस्टेशनवरून गावठाण लाईनचे काम सुरू आहे. ते काम तात्काळ बंद करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. महावितरण कंपनीने मागणी मान्य न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. विजेच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी घाटंजी तहसीलला धडक देऊन निवेदन दिले आणि विजेचा प्रश्न सोडविण्याची मागणी केली. विजेच्या प्रश्नावर तोडगा न काढल्यास आंदोलनावर ठाम असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं.
शेतकऱ्यांना आठ तास वीज देण्यात येत आहे, परंतु त्यांना चोवीस तास वीज हे कंपल्सरी पाहिजे. या मागणीसाठी मुरली, आकुर्ली, बेलोरा येथील शेतकरी हे तहसील कार्यालयावर धडकले आहे. त्यांनी निवेदन दिलेलं आहे. ते इथं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहूया, ते काय म्हणतात. अं, तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे, आज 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 जे आमच्या इथे लाईन चालू आहे चोवीस तास, त्याच पद्धतीने आमची लाईन राहावा. आम्हाला सिंगल फेज गावासाठी म्हणून गावासाठी सिंगल फेज करणारा ते आम्हाला नको आहे. कारण गावासाठी सिंगल फेज करून आम्ही आठ तास, समजा आमच्या शेतामध्ये तीन दिवस आठ तास ठेवणार आहे रात्रीची आणि रात्री दिवसाची आठ तास ठेवणार. त्या आठ तासात आमचं ओलीत होणार नाही आहे. त्यामुळे आमची मागणी एकच आहे, काय आज जी परिस्थितीत आमची चोवीस तास लाईन चालू आहे त्याच परिस्थितीमध्ये येणं ठेवा बा. आमची मागणी दुसरी काहीही नाही.
समजा ही मागणी त्यांनी मान्य नाही केली तर तुमचा काय पवित्रा राहणार?
हां, आमचा पवित्रा राहील की आम्ही उपोषणाला बसणार आणि समजा असे आम्ही मराला सुद्धा भेणार नाही. कारण आम्हाला तिकडे शेतीमध्ये रातच्यानं सरपाले सरप डसून मरण्यापेक्षा आम्ही उपोषणाला बसून मराला भेट नाही.
तुम्हाला तुमच्यासोबत किती लोक म्हणजे किती शेतकरी आहेत?
जवळपास आमच्यासोबत दोनशे शेतकरी आहे.
दोनशे शेतकरी.
हो, आगपुरी, मुरली, येळाबारा, सायखेडा, जास्तीत जास्त.
आणि आम्ही जास्तीत जास्त शेतकरी या जास्तीत जास्त शेतकरी आणि यामध्ये सर्व बारा गावे आहे. बाराही गावात आम्ही पत्रिका देऊन सगळ्यांना कळविणार, सगळ्यांना बोलावणार. इथं तर हजार बाराशे लोक आम्ही शेतकरी पूर्ण जमा करणार आहे.
दिनेश गावत्रेसह Vilas Mahalle, G T V news Marathi, Ghatanji.